नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ तोरसकर माझ्या यूट्यूब चॅनल स्वागत करतो. मित्रांनो, आजचा रविवार खास, कारण आता आम्ही चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला पाहायला. आम्ही आमचे मित्र आहात बरोबर. आता मी महाडला आहोत, इथे निघालो आहोत आता. ठीक आहे मित्रांनो, आता मी पोहोचलो रायगड, पण पावसाळा असल्यामुळे पायी जाणं बंद केलेलं आहे. आता आपण रोपवेने जावं लागेल. हा रस्ता आता जातोय रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी. इथून आपण पायी जाऊ शकतो, पण उन्हाळ्यात, आता नाही, पावसात नाही.
तरी सुद्धा साधारणपणे त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी जातोय.
या ठिकाणी आपण बघू शकता रस्त्याच्या बाजूला दुकानं आहेत, पण आता बंद आहे सध्या.
मित्रांनो, मगाशी बोलल्याप्रमाणे या पायवाटेने आता आपल्याला किल्ल्यावर जाता येणार नाही, पण आपण जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊन पाठी येऊ. आपण आलोत मुद्दाम एवढे, तर आपण जी पायवाट कशी आहे ती बघता येईल म्हणून आपण मुद्दाम व्हिडिओ बनवत आहोत. आपल्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला किल्ल्याचं दर्शन करता येईल.
मित्रांनो, आता आलोच आहोत तर किल्ल्यावर जाता जाता किल्ल्याची माहिती जाणून घेऊया. तर सर्वप्रथम मित्रांनो, जय शिवराय. रायगड हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील महाड येथे स्थित एक डोंगरी किल्ला आहे. हा दख्खन पठारावरील सर्वात मजबूत किल्ल्यापैकी एक मानला जातो. रायगडावरील अनेक बांधकामे आणि संरचना छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधल्या होत्या, जेव्हा त्यांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये मराठा साम्राज्याच्या राजाचा राज्याभिषेक झाल्यावर त्याची राजधानी बनवली होती. मित्रांनो, रायगड किल्ल्याच्या पूर्वीचे नाव प्राचीन काळी रायरी होते. युरोपमधील लोक त्याला ईस्टर्न जिब्राल्टर म्हणत असत. रायगड किल्ला जितका अजिंक्य आणि दुर्गम आहे तितकाच जिब्राल्टरचं ठाणेही अजिंक्य आहे. पाचशे वर्षापूर्वी त्याला किल्ल्याचे स्वरूप नव्हते आणि फक्त एक टेकडी होती, जेव्हा रासिवता किंवा तनास अशी दोन नावे होती. त्याचा आकार, उंची आणि आसपासच्या दऱ्या यामुळे याला नंदादीप म्हणून ओळखले जायचे. निजाम राजवटीत रायगडचा वापर कैद्यांना ठेवण्यासाठी केला जात असे. मोरयाचे प्रमुख यशवंतराव मोरे जावळीहून रायगडला पळून गेले, तर प्रतापराव मोरे विजापूरला पळून गेले. सहा एप्रिल सोळाशे छप्पन्न रायरीच्या वेढ्याच्या दिवशी रायगड महाराजांनी ताब्यात घेतला. तिथे असताना महाराजांना कळले की कल्याणचे सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन विजापूरला निघाले आहेत. त्यांनी हा खजिना लुटून रायगडावर आणला आणि त्या खजिन्याचा उपयोग किल्ल्याच्या बांधकामासाठी केला गेला. रायगड हेच प्रमुख राजधानी बनवण्यासाठी सोयीचे आणि पुरेसे आहे हे महाराजांनी हेरले. शत्रूला कठीण वाटणाऱ्या प्रदेशात हे अधिक अवघड ठिकाण आहे. हे ठिकाण समुद्राच्या जवळही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्नमध्ये किल्ला ताब्यात घेतला. तो जावळीचे राजा चंद्ररावजी मोरे यांच्याकडून रायरीचा किल्ला म्हणून ओळखला जात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीच्या किल्ल्याचा जीर्णोद्धार आणि विस्तार केला आणि त्याचे नाव रायगड राजाचा किल्ला असे ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ही मराठा साम्राज्याची राजधानी बनली. मित्रांनो, त्यानंतर त्यांनी कल्याणचे राज्यपाल आबाजी सोनदेव आणि वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर यांना राजशाही आणि सार्वजनिक इमारतींनी किल्ला सुशोभित करण्यास सांगितले. किल्ल्यावर सुमारे तीनशे दगडी घरे, वाड्या, राजवाडे, कार्यालये, एक नाणे टाकसाळ, दोन हजार माणसे बसणारी चौकी आणि एक मैल लांब असलेली बाजारपेठ होती. बागा, वाटे, खांब, बुरुज, पाण्याचे साठे आणि सामान्य नागरिकांची व प्रतिष्ठेच्याही निवासस्थाने यांनी किल्ला सुशोभित केलेला होता.
मित्रांनो, एक वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्याची तटबंदी आणि संरक्षण अशा प्रकारे तयार केले होते गेले की ते कुटुंब आणि मित्रांसाठी प्रवेशयोग्य होते, परंतु शत्रूंना आत प्रवेश करणे अशक्य होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
मित्रांनो, महाराजांचे निधन झाल्यावर पुढे साधारण सहा वर्ष रायगड हा स्वराज्याची राजधानी होता. महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक देखील सोळा फेब्रुवारी सोळाशे एक्क्याऐंशीला या रायगडावर झाला. बारा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला राजाराम महाराजांचा देखील राज्याभिषेक रायगडाने पाहिला. सूर्याजी पिसाळ हा या फितूर झालेल्या किल्लेदारामुळे तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला हा गड मोगलांच्या ताब्यात गेला. यापुढे शाहू महाराजांच्या कारकिर्दीत पाच जून सतराशे तेहतीसला रायगड पुन्हा एक वेळ मराठ्यांच्या ताब्यात आला. मात्र त्यानंतर इंग्रजांनी पेशव्यांच्या ताब्यातून हा गड हिसकावून हा गड लुटला. किल्ल्याची प्रचंड नासधूस केली, आग लावली. परिणामी हा आज हा रायगड पडझडीच्या अवस्थेत उभा आहे. मित्रांनो, गडाच्या पायथ्याची सुरुवात रायगरवाडी व पाचाड या गावापासून होते. रायगड किल्ल्यावर मराठा काळात या वस्त्या निर्णायक होत्या. गडाच्या शिखरावर चढण्याची सुरुवात थेट पाचाडमध्ये होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत पाचाड गावात दहा हजार घोडदळांची तुकडी तैनात होती. रायगडापासून सुमारे दोन मैलावर असलेल्या लिंगाणा किल्ला किल्लाही छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला. हे कैद्यांसाठी होल्डिंग सेल म्हणून काम करत असे. मित्रांनो, सोळाशे एकोणनव्वदमध्ये जुल्फिकार खानने रायगड जिंकला आणि औरंगजेबाने त्याचे इस्लामगड असे नामकरण केले. सतराशे सातमध्ये सिद्दी फतेह खानने किल्ल्याचा ताबा घेतला आणि सतराशे तेहतीसपर्यंत ताब्यात होता. या कालावधीनंतर मराठ्यांनी रायगड किल्ला पुन्हा ताब्यात घेतला आणि तो अठराशे अठरापर्यंत राखला. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने किल्ल्याला एक महत्त्वाचे राजकीय केंद्र म्हणून लक्ष्य केले आणि तो अठराशे अठरामध्ये कालकाई टेकडीवरील तोफांनी रायगड किल्ला उद्ध्वस्त केला. नऊ मे अठराशे अठरा रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला या क्षेत्राची मालकी देऊन करारावर स्वाक्षरी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
chatrapatishivajimaharaj की हर हर
जय. महादेव, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.